Andekar यांचं जे सामाजिक आणि राजकीय वर्चस्व आहे ते या बॅनरवरनं नाना पेठेत झळकत होतं. मात्र अनेक दिवस झाले आंदेकरांच्या अडचणीत वाढ होत आहे. त्यांच्यावरती जी कारवाई आहे ती क- रोज एक नवीन कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे माशाळी ही देखील तोडण्यात आलेली आहे, त्यांचे अवैध बांधकाम असलेले ते देखील तोडण्यात आलेलं आहे. त्यासोबतच बँक खाती देखील गोठवण्यात आलेली आहे. तसंच पाहायला गेलं तर आज देखील या ठिकाणी जे फ्लेक्स लावलेले होते ते अ, पोलिसांनी काढलेले आहेत. अवैध फ्लॅक्स जेवढे या ठिकाणी आंदेकरांचे होते ते पोलिसांनी आता काढलेले आहेत. अ, आंदेकरांचं जसं अ, गुन्हेगारीमध्ये वर्चस्व आहे तसं राजकीय वर्चस्व देखील होतं. मात्र या राजकीय वर्चस्वातनं अ, प्रत्येक ठिकाणी नानापेठेत काही ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आले होते. ते फ्लेक्स आता अनधिकृत जेवढे फ्लेक्स होते ते काढण्यात आलेले आहेत. त्यासोबतच जर पाहिलं गेलं तर गेल्या दोन तीन दिवसापासून आंदेकरांच्या कुटुंबांवरती अ, अनेक कारवाया होत आहेत. त्यांच्या अ, जे सून होती त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यासोबतच आंदेकर परिवारांमधले अ, सगळे जे पुरुष आहेत ते देखील पोलिसांच्या ताब्यात आहेत. अ, पाहायला गेलं तर यापूर्वी त्यांच्यावरती मोक्याची कारवाई झाली होती आणि ह्या आयुष कोमकर खून प्रकरणात देखील त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. अ, मात्र त्या पार्श्वभूमीवरती त्यांची बँक खाती गोठवण्यात आलेली आहे. अ, त्या बँक खातीमधनं ऑडिट घेतलं जात आहे. कोणताही अ, व्यवहार अवैधरित्या झालाय का याची सगळी नोंद या अ, कारवाईमार्फत करण्यात येत आहे. त्यासोबतच अ, माशी आळी जी आहे जी नानापेठेमध्ये आहे, अ, ज्या ठिकाणी अ, मोठं वर्चस्व आंदेकरांचं होतं, अ, त्या ठिकाणावरनं मोठा अ, हप्ता त्यांना जात होता, अ, मात्र ती देखील तोडण्यात आली होती दोन दिवसापूर्वी. तर आज अ, या आंदेकर यांच्या घराबाहेर त्यांच्या परिसरात हे सगळे फ्लेक्स जे आहेत ते काढण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो की पोलीस पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अ, ही जी कारवाई आहे ती अ, सुरू आहे. अ, आतापर्यंत सात ते आठ फ्लेक्स काढण्यात आलेले आहेत. त्यासोबतच आंदेकरांचे आंदेकरांचे जेवढे अ, सोबतचे अ, कार्यकर्ते होते, त्यांचे जे समर्थक होते त्यांचे फ्लेक्स लावण्यात आले होते, त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली, त्यांचे देखील फ्लेक्स काढण्यात आले. मात्र राजकीय वजन किंवा कोणतंही सामाजिक वजन या ठिकाणी त्यांचं राहू नये किंवा पुन्हा गुन्हेगारी अ, त्यांच्या माध्यमातून डोकं वर काढू नये यासाठी पोलीस अ, पूर्णतः प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहायला गेलं तर अ, वनराज आंदेकर यांचा खून झाल्यानंतर एक वर्षभरानंतरच आयुष कोमकर यांचा खून करण्यात आयुष कोमकरचा खून करण्यात आला. बदला म्हणून सोमा गायकवाड च्या कुटुंबावरती आणि अनिकेत दुधे दुधभाते याच्या भावावरती देखील ट्रॅप लागला होता असं देखील अ, माहिती अ, मिळत आहे. मात्र याच पार्श्वभूमीवरती त्यानंतर अ, हा सगळा कट रचून आयुष कोमकर याचा खून केला. मात्र यानंतर पोलिसांची जी यंत्रणा आहे, जी व्यवस्था आहे, त्याच्यावरती मोठी शंका उपस्थित केली गेली आणि या शंकेमधनं पोलिसांवरती देखील पोलिसांवरती देखील त्यांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले. मात्र त्यानंतर आता कुठेतरी ठोस पावलं आणि कडक कारवाया या पोलिसांकडनं केल्या जात आहेत. असा कोणताही प्रकार पुन्हा घडू नये यासाठी पूर्वता खबरदारी आणि होईल त्या मार्फत कारवाई पोलिसांकडनं केली जात आहे. मात्र हे जर दृश्य पाहू शकतो, अनधिकृत जेवढे फ्लेक्स आहेत ते आता काढण्यात आलेले आहेत. त्यासोबतच रोज एक नवीन कारवाई होते, तर या पुढची कारवाई काय होईल हे देखील पाहणं आजच्या दिवसानंतर महत्वाचं असणार आहे. मात्र आता तात्पुरती तरी आता ही कारवाई केली जात आहे. आतापर्यंत सात ते आठ फ्लेक्स काढण्यात आलेले आहेत. त्यासोबतच आणखीन अनधिकृत जेवढे फ्लेक्स या ठिकाणी लागलेले आहेत ते पोलिसांच्या माध्यमातून काढण्यात येत आहे. आंदेकर म्हणजे आयुष कोमकर यांच्या खुनानंतर प्रत्येक अपडेट्स आम्ही तुम्हाला आमच्या माध्यमातून पोहोचवतच आहोत. मात्र त्यानंतर कारवाईमध्ये काय हालचाली होत आहेत, वकिलांच्या स्टेटमेंटनुसार आंदेकर सुटू शकतात का किंवा त्यांना वाचवलं जा, वा, वाचलं जाऊ शकतं का याची देखील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देत आहोत. कोर्टात काय होतंय, पोलिसांकडनं काय कारवाई होत आहेत, त्यासोबतच काय कारवाई होणार आहे याचे सर्व अपडेट्स आम्ही मुंबई तकच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवत राहू. मी आदित्य पवार, Mumbai Tak.